Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत पडक्या किल्ल्याची आत्मकथा. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. छत्रपतींच्या स्वराज्याची राजधानी म्हणजे रायगड. मराठी मनाचा मानबिंदू म्हणजे रायगड. या रायगडाला भेट देण्याची इच्छा माझ्या मनात खूप वर्षांपासून होती आणि योगायोग म्हणावा लागेल, आमच्या शाळेची वार्षिक सहल यावर्षी राजधानी रायगड किल्ल्यावर घेऊन जाण्याचे निश्चित झाले. रायगडाला भेटण्यासाठी माझे मन आतुर झाले होते. ठरल्याप्रमाणे आम्ही सहलीच्या दिवशी ताईकडेच्या भेटीसाठी निघालो. काही तासातच आम्ही राजधानीच्या पायथ्याशी पोचलो. पहिल्या पायरीचे दर्शन घेतले आणि गड चढू लागलो. तोच माझ्या कानावर धीरगंभीर आवाजात शब्द ऐकू आले, अरे मित्रा, तू एवढ्या आतुरतेने मला भेटण्यासाठी आला आहेस. तुझे या राजधानीत स्वागतच आहे. हे दुसरे तिसरे कोणी नाही तर चक्क रायगडच माझ्याशी बोलत होता. रायगडाचे ते धीरगंभीर शब्द माझ्या कानावर पडत होते. अरे मित्रा, तुला सांगावेसे वाटते की तुझ्यासारखी माझ्यावर नितांत प्रेम करणारी माणसे खूपच कमी आहेत. बहुतांश लोक हे सहलीच्या निमित्ताने फिरायला येतात आणि या ठिकाणी धुमाकूळ घालतात. त्यामुळे या स्वराज्याच्या राजधानीत ते आले तरी त्यांचे माझ्याकडे जरासुद्धा लक्ष नसते. मी आता थकलो आहे, पण कित्येक क्षण या थकलेल्या हृदयात साठवून ठेवले आहेत. ज्या पर्वतावर माझी बांधणी करण्यात आली, ज्यावर मी कित्येक वर्ष मानाने उभा आहे, तो सह्याद्री पर्वत स्वातंत्र्याचा रखवालदार आहे. कित्येक गड किल्ले आजसुद्धा त्याच्या अंगाखांद्यावर डौलाने उभे आहेत. आजवर झालेल्या कित्येक हल्ल्यांना आणि आक्रमणांना या सह्याद्रीने थोपवून धरले आहे. या सह्याद्रीची भक्कम खांद्यावर उभे राहून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केलेल्या संघर्षाचा प्रत्येक क्षण मी माझ्या डोळ्यांनी पाहिला आहे. प्रत्येक क्षण जपून ठेवला आहे. छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्यावर जेव्हा स्वराज्याची राजधानी म्हणून माझ्या नावाची घोषणा केली तेव्हा माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता. आता छत्रपतींचा सहवास आपल्याला लाभणार या कल्पनेने मला माझ्या जीवनाचे सार्थक झाल्यासारखे वाटले होते. पण त्या शूरवीराला कधी थोडा वेळ उसंतच मिळाली नाही. छत्रपती कायमच अनेकविध कामात गुंतलेले असायचे. एक दिवस महाराजांनी या स्वराज्याचा, या जगाचा निरोप घेतला आणि माझी सारी रयाच गेली. महाराज असताना युद्धाच्या वेळच्या तोफगोळ्यांची भीती मला कधीच वाटली नव्हती. पण नंतर घरभेदी माणसांनीच कटकारस्थाने डोळ्यांदेखत पाहून माझे मन विदीर्ण होत होते. महाराज देवाघरी गेल्यानंतर ते या ठिकाणी यायचे.
आणि माझ्या शरीरावर हत्यारांनी घाव करून माझे शरीर खणून काढायचे. त्यांना वाटायचे की महाराजांच्या वेळेचे धन आपल्याला या ठिकाणी सापडेल, पण त्या मूर्खांना कोठे माहीत होते की खरे धन महाराजांनी रयतेकडे सुपूर्त केले होते. ते अक्षय धन होते, ज्वलंत राष्ट्रभक्तीचे. पण ही गोष्ट अगदी फारच थोड्या लोकांना समजली. शिवरामपंत परांजपे यांच्या दृष्टीने ते राष्ट्रभक्तीचे धन ओळखले होते आणि त्याच्या प्रखर तेजाने ते दिपून गेले होते. गो. नी. दांडेकर यांना ते राष्ट्रभक्तीचे धन भावले होते. ब. मो. पुरंदरे हे या धनसंपत्तीने तृप्त झाले होते. आज लोक त्यांनी बांधलेल्या आलिशान बंगल्यांना माझे नाव देतात, पण माझे नाव देऊन काय होणार? त्यासाठी राजांसारखी स्वराज्यनिष्ठा हवी, त्याच्यासारखे उज्ज्वल चारित्र्य, पण आज त्याचीच कमतरता आहे आणि हीच माझी खंत आहे, व्यथा आहे. रायगडाचे मनोगत ऐकता ऐकता महाराजांच्या समाधीसमोर कधी आलो ते कळलेच नाही. तोच रायगडाचा गंभीर मंदर आवाज ऐकायला येणे बंद झाला. आसवांच्या फुलांची ओंजळ महाराजांच्या चरणाशी वाहून मी त्या शूरवीराच्या समाधीला वंदन केले. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.